Amravati शहरात आता तिसऱ्या लॉकडाऊनचा प्रखर विरोध केला जात आहे. 9 एप्रिलला शहरातील सर्व दुकाने स्वतः उघडण्याचा निर्णय भाजपाने घेतला होता. यातच शुक्रवारी amravati शहर पोलीस ठिकठिकाणी तैनात झाले होते. भाजपाच्या अल्टिमेटमला धरून बिझीलँड व्यापाऱ्यांनी सुद्धा शुक्रवारी सर्व कामगारांना बोलावून सर्व कपडा मार्केट उघडण्यात आला. मात्र याचीच माहिती नांदगावपेठ पोलिसांना होताच शेकडो पोलीस बिझीलँड मार्केट येथे दाखल झाले. सर्व दुकाने बंद करून शेकडो कामगारांना बाहेर काढण्यात आले. भाजपाच्या दुकान खोलो आंदोलनाने पुन्हा रोजगार मिळेल या आशेने शेकडो कामगार युवक युवतीसह महिला जेवणाचा डब्बा घेऊन सकाळी बिझीलँड मार्केटमध्ये दाखल झाले. मात्र वेळीच पोलिसांनी मार्केट बंद केल्याने पुन्हा निराशा पदरी आली. कमवायचं काय आणि खायचं काय असा प्रश्न आता पुन्हा निर्माण झाला.
बरं, इथं मी दुकानात काम करतो आहो.
हो, मागच्या बाजूला. चल जाऊ दे.
तर हे दुकान कशासाठी बंद करणार आहे असं तर मी त्याला समजावून सांगत आहे की कायच्यामुळे लॉकडाऊन लावून राहिले बा तुम्ही? तिसरं लॉकडाऊन लावलं, आणखी आणखी चौथं लॉकडाऊन लावून राहिले, कशामुळे लावून राहिले तुम्ही लॉकडाऊन हे? तर आम्हाला आम्ही मजदूर लोक आहो, आम्हाला पगार नाही देत आहे मजदूर लोकांले, काय करणार आहे आम्ही? त्यामुळं सरकार तेच ना, मग काय करणार आहे आम्ही तर?
सरकारी पण बंद ठेवा लागला इथं, सरकारची पण पगार बंद ठेवा.
आता कामच या ठिकाणी आपलं बंद करण्यात आलेलं आहे.
हा, पोलीस असो कोणी पण असो,
काय आपल्या घरात कमावती किती आहे आणि आपण
कमावते मी एकटाच आहे, कमावणारा एकटाच आहे, काय करणार आहे?
एकटाच आहो आम्ही.
लेकरं बाळ आहे आम्हाला.
काय काय आजची या ठिकाणी स्थिती काय निर्माण झाली होती? काय असं आता त्या ठिकाणी सर्व व्यापार सुरू झाला होता, बिझीलँड मार्केट सुरू झालं होतं, काय परिस्थिती निर्माण झाली या ठिकाणी?
हा दादा, परिस्थिती चांगली होती तरी पण हे बंद करायचे आले. आमची पगार बंद तर सरकारी पण बंद, सगळ्यांची बंद ठेवा. मग पोलीसवाला असो की कोणती पण असो, SBI वगैरे कोणी पण असो, कोणी पण, सगळ्यांचे पगार बंद ठेवा. रोजगार आम्ही पण आहोत, ते पण रोजगारच आहे ना. आमचे पण घरं वगैरे आहेत दादा, आमची पण पगार बंद आहे, त्यांची पण पगार बंद ठेवा. आमचं हेच म्हणणं आहे बस.
बरं, एकीकडे आता कोरोनाचा प्रभाव वाढलेला आहे पूर्ण या ठिकाणी देशामध्ये आहे.
हो,
काय वाटते आपल्याला, आपण सरकारची साथ द्यावी की नाही द्यावी?
सरकारची साथ द्यावी दादा, तुमची गोष्ट बरोबर आहे, पण आमच्या इथं आता हे नाही आहे ना एवढं 200 150 असे पेशंट निघाले आहे ना. आणि नागपूर ठीक आहे बा, नागपूरमध्ये 5000 6000 आहे.
बाकी अदर स्टेटमध्ये नाही आहे ना.
मुंबई बंद करा, पुणे बंद करा, amravatiच फक्त कायले, amravatiच कायले फक्त. हे तर जिल्हाधिकाऱ्याला पण समजलं पाहिजे ना. आपल्या इथं एवढं परिस्थिती नाही आहे. आम्ही रोज रोजदार आहोत दादा, इथं रोज काम करतो, रोज पैसे भेटते. कुठं करा आम्ही ते सांगा फक्त, आम्हाला लिहून द्या. आमची पगार बंद तर सरकारी बंद, हे पूर्ण करून घ्या.
मार्केट चालू राहील तर आम्हाला रोजगार मिळेल. मार्केटच बंद राहणार तर रोजगार कुठून मिळणार आहे? व्यापारी
काय मागणी आपली शासनाकडे असेल?
आमचं म्हणणं हेच आहे की पेशंट नाही आहे ना amravatiमध्ये, मग कशाला लॉकडाऊन लावत आहे?
काल 375 300च्या वर झाले काल.
हो ना, बाकीच्या शहरासारखे तर नाही आहे ना आपल्या इथं. जसं नागपूरमध्ये आहे, बाकी जे आहे शहर तिकडे आहे ना, एवढे आपल्या इथं तर नाही ना. मग त्याच्यावरून आम्हाला तुम्ही शुक्रवारपासून लावत आहे ते लावा ना, त्याचं त्याला काही म्हणणं नाही.
मिनी लॉकडाऊन लावून चालू करून द्या. शनिवार रविवार 2 दिवस बंद आहे.
पण तुम्ही म्हणा पूर्णच बंद ठेवा तर मग आम्ही काय खावा?
शनिवार रविवार.
चालू ठेवा.
कसं आम्ही पण बाहेर घेऊन आलो आहे इथं पोट भरायसाठी सर. कसं हे बरोबर नाही, माहीत आहे आम्हाला कोरोना आहे म्हणून, पण आमचा काही कामगाराचा विचार करायला पाहिजे ना. आम्हाला पण रोजगार नाही आहे. काहीतरी शासनानं मजुराला द्यावं किंवा काहीतरी ॲडजस्टमेंट कुठंतरी करायला पाहिजे असं म्हणणं आहे. आम्ही कोरोना पण आहे माहीत आहे म्हणा, पण आता कसं परिस्थिती तशी नाही ना. मागचे 6 महिने गेले, त्याच्यामध्ये काही पर्याय नाही. आता ते दरवर्षी असंच राहणार, आम्ही काय करणार असं आहे ना. ठोक निर्णय कुठलाच नाही ना आजपर्यंत, कुठल्याच शासनानं अंतिम निर्णय कुठलाच दिला नाही. आम्हाला वाटते का ते देऊ शकणार नाही असं आम्हाला वाटते.
आता शासनाने 30 एप्रिलपर्यंत लॉकडाऊनची घोषणा केलेली आहे.
हा सर, बरोबर.
30 एप्रिलपर्यंत आपण रोजगार आता उदरनिर्वाह कसं कराल?
आता काहीच नाही, आता घरीच राहावं लागेल, जे आहे ते खावं लागेल. आता कामाला हे हा प्रॉब्लेममुळे असं ॲडजस्ट करावं लागेल.
आता या ठिकाणी आपण व्यापारी या ठिकाणी दुकानामध्ये काम करतायत, मालकांनी काही आपल्याला मदत करणार का असं काही?
हां बरोबर आहे. आता मालक तर त्यांच्या मागच्या वेळेस त्यांनी मदत केली आम्हाला, आता करतील ते त्यांच्या विचारानुसार. पण आता कसं सर एकदा सांगता नाही येणार, त्या दिवशी असं काही माहीत नव्हतं आणि कन्फर्म हे नव्हतं बंद होते म्हणून. वेळेवर सगळ्या घोषणा झाल्या असं होऊन राहिलं ना. आम्ही मजूर लोक घरात काहीतरी भरून ठेवतो, कुठून उसने भरून आम्ही ॲडजस्टमेंट करतो, पण त्यालाही सरकारने हे नाही दिलं ना. 2 दिवसात अवधी दिला होता फक्त, असं आहे ना.
उपासमारीची वेळ आलेली आहे आणि सकाळी या ठिकाणी पुन्हा बिझीलँडमध्ये शेकडो कामगार आपल्या घरून जेवणाचा डबा या ठिकाणी घेऊन आले असताना पोलिसांनी या ठिकाणी संपूर्ण कामगारांना बाहेर काढण्यात आलं आहे. आता 30 एप्रिलपर्यंत कमावायचं काय आणि खायचं तरी काय, हा गंभीर प्रश्न आता याच कामगारावर निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन राहुल टेकाडेसह मी अजय शृंगारे, पाहत रहा Vidarbha News, Amravati.
सर्व कामगारांना बाहेर काढल्याने राष्ट्रीय महामार्गावर मोठी गर्दी झाली होती. येणाऱ्या जाणाऱ्यांना या ठिकाणी दंगा झाला का अशी चित्र दिसत होती. कामगारांना बाहेर काढल्यावर सुद्धा अनेक तास रस्त्याच्या बाजूने गर्दीत चर्चा करीत असताना दिसून आले. यावेळी अनेक कामगारांनी आपल्या व्यथा विदर्भ न्यूज जवळ स्पष्ट केल्या आहे.
से कलेक्टर साहब को, माननीय मुख्यमंत्री साहब को ये निवेदन करना चाहता हूँ कि Amravati में पहले जो 15 दिन का लॉकडाउन हुआ था, उसमें जो कोरोना का जो पेशेंट का यहाँ पे 900-900 पेशेंट बढ़ रहे थे, अभी वो 300 तक आ गई है। वो लॉकडाउन हमने कंप्लीट करके यहाँ की Amravati की जो स्थिति है कोरोना पेशेंट की, वो कम कर दी है। आज की स्थिति Amravati में कोरोना पेशेंट की ज़्यादा नहीं है, उसके बावजूद भी व्यापारियों को इतना हमको जो परेशान कर रहे हैं, फिर लॉकडाउन करके इससे Amravati स्थिति की क्या परिस्थिति सुधरेगी, उल्टा खराब होगी। यहाँ के जो कर्मचारियों को उनका वेतन जाएगा, यहाँ के जो रेंटेड दुकान है उनके ऊपर जो भाड़ों का प्रेशर आएगा, हम लोग जो है ये सब खर्चे कैसे बोझ उठाएं? या तो सरकार हमको वित्तीय सहायता दे, या हम वित्तीय सहायता देंगे तो हम आपको साल भर लॉकडाउन का पूरा समर्थन करेंगे। अगर आप हमको वित्तीय सहायता नहीं देंगे तो हम व्यापारीगण ज़्यादा से ज़्यादा एक दिन और रुक के आपका पूरी तरह से विरोध करते हैं। हमारे व्यापारी भाई और भी हम साथ में, आप लोग सब लोग विरोध कर रहे हैं कि इसका नहीं कर रहे?